थांब जरा, थांब जरा, गाडीच्या पाया पडू दे.
अरे पण गाडीच्या कशाला पाया पडतोस?
गाडीच्या पाया पडावं लागतं. आमचा मोठा भाऊ गाडीच्या पाया पडला नाही आणि गाडी सगळं खड्ड्यामध्ये गेला.
अरे माझा ऐक.
जास्त बडबड करू नको, मला सगळं कळलेलं आहे.
अरे पण मी काय सांगते, अरे मी इथं आहे,
हे आहे, हे आहे, तू इकडे आहेस होय? हे बघ, तू आता मला काय सांगू नको, सगळं माझ्या लक्षात राहिलेलं आहे. मी जातो, मी हा येतो मी.
सांभाळून जा बरं का, पोराला बी सांभाळ. हा काय?
विसरलो की एक पाया पडायचं राहिलं.
अरे नको रे माझ्या लेकरा, हा असू दे असू दे असू दे, नको नको.
नाही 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 नाही, आईच्या पाया पडावं.
हा उठ,
तू तुझ्या आईच्या पाया पडली नाही म्हणून मी माझ्या आईला कसा विसरू? पाय पडायला पाहिजे. येतो हा, रडू नको.
सांभाळून जा बरं का.
अगं मला बी रडलं येते, पण चार माणसामध्ये रडलं बरं नाही ना. येतो हा, तू सांभाळून राहा.
हा सांभाळून जा. हा
तुला रोज पत्र पाठवतो, एक दिवस आड करू ना.
होय,
बरं तुला मनी ऑर्डर पाठवतो, आता तरी रडू नको ना.
नाही रडत,
मनी ऑर्डर पाठवतो. ए कंडक्टर लवकर चालू कर ना, रडायला येते ना मला.
सांभाळून जा, सांभाळून जा बरं का. आणि हे बघ, पोराला चांगलं सांभाळ मुडद्या, त्याला येळेवर खाऊ पिऊ घाल, गेल्या गेल्या टपाल पाठीव. आणि हे बघ, गेल्या गेल्या साहेबाच्या पाया पड, इसरू नकस.
पाय नाही सोडणार, पाय नाही सोडणार मी.
कोण रे? अयो सोड रे, अरे मला गुदगुले होत रे.
नाही, तुम्ही हो म्हणले मी पाय सोडणार नाही, नाही सोडणार पाय मी, मी नाही सोडणार पाय.
अयो सोड रे बाबा, पाय सोड रे.
मी पाय.
अरे बाबा रे, अंगाला हात लावू नको रे, मला गुदगुले होत रे.
काय झालं? गुदगुल्या?
अरे मी सात पोराचा बाप आहे, पण अंगाला गुदगुली होत म्हणून बायकोला सुद्धा कधी अंगाला हात लावू देत नाही मी.
हा, मग पोरं झाली कशी?
त्या देवाचं करणी असतं, तुला काय घेणार रे?
नाही मला काय करायचंय.
हा, तू डांबरटवाडीला जाणार पोटमान नाही का?
हो
हे बघ, येथून 40 किलोमीटर वरती डांबरटवाडी असत, तिथे तू प्रामाणिकपणे नोकरी करायचं.
हो,
10 गाव, 13 वाडी, 14 खुर्द आणि 15 बुद्रुक तू पायी हिंडायचं.
पायी हिंडायचं
हा? नाही, तुझ्यासाठी मी मर्सिडीज गाडी आणून देता.
चालेल.
काय रे, तोंड वर करून बोलतो आणि छंडाळा.
माफ करा, माफ करा.
अंगाला हात लावू नको रे, गुदगुले होत रे.
नाही मी पायी हिंडल, पायी हिंडल.
पायी फिरायचा.
हो
हे घे तुला पेन्सिल. तिथे कुठे घालतो रे?
मग तुम्ही सांगाल तिथे घालतो ना.
अरे तसं नाही रे, पोटमनी ते इथं घालायचं, कानामध्ये टोपीला घालायचं.
कुठे घालू? टोपीत. आता आलं ध्यानात. हा हा,
हा, ते चष्मा घे, लाव.
लावू? पण मला दिसत.
अरे दिसत ते मला सांगू नको रे तू, मी सांगतो ते तू ऐकणे.
हा हो हो
पोटमांनी चष्मा लावलाच पाहिजे.
हो
चष्मा लावून वाचलं म्हणजे वाचलं ते खरं वाचलं असं वाटतं.
हो, लावतो लावतो ना, लावतो मी.
ते तुला कपडे घे.
हे माझे कपडे आहेत, पण माझं माप नाही घेतलं आणि कपडे कसे शिवले?
काय बोलतो रे तोंड वर करून आणि घायमाण्या, बोलायचं नाही बापाचं आहे का म्हणून?
बघितलं इकडे सगळं बघितलं?
हा. बघितलं.
हे पोटमन लोक बघ, चाल तिकडं.
हा.
एक तरी मापाचा आहे काय?
नाही.
सगळा पोटमन बिन मापाचा.
हो.
तसा तू सुधीक बिन बापाचा नाही, मापाचा.
मापाचं. हा, मापाचं मापाचं.
घे ते कपडे घालायचा आणि नोकरीला सुटायचा.
हा. हा.
आणि सगळ्यात महत्वाचा गोष्ट लक्षात ठेवायचा, पोस्टमननी पगाराबद्दल विचारायचं नाही.
काय? नाही, विचारणार नाही.
कवा मिळतं, कसा मिळतं, कोण देतं, कधी देतं, विचारायचं नाही.
नाही, मी कशाला विचारतोय?
जे मिळेल ते गप घ्यायचं.
हा.
महत्वाचं गोष्ट तिथं लक्षात ठेवायचं.
काय?
ते डांबरटवाडीला अय्यो सरपंचाचं पोरगी असतं की नाही, अम्मा एक नंबरचं डांबरट रे.
हा. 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 हा.
तिच्या नादी लागायचं नाही, तिच्या जवळ जायचं नाही, तिच्याशी बोलायचं नाही, संबंध ठेवायचं नाही.
नाही. मी कशाला जातोय? बिलकुल नाही.
बघ आणि ते काय करता माहिती का?
अजिबात नाही तर. काय?
अंगावरच कपडे काढतो, नागड करून पाठवतं की रे.
हो.
हो, आमचं सेक्शन मधलं दोन पोस्ट बनला नागड करून की रे पाठवलंय तिने.
हा. नाटक करून पडा
गुदगुली.
नागड. अहो हॉटेलवाला, या पोराचं ढुंगण धुवायला पाणी मिळेल का हो?
हा बोला. <laughs> अरे इथं लोकांना प्यायला पाणी मिळना तर पोराचं ढुंगण धुवायला पाणी कुठून आणायचा? हा एक काम कर, जो कागद घे हा आणि कागदान पुस.
हा. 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 कागदाने?
हा.
हे कागदाने किती पुसणार?
अरे मोठमोठी माणसं कागदानेच पुसत्यात. हा आणि ही तर पोराई जात आहे, घे पुस.
कागदाने पुसतो पण घाण येते, वास येते हो.
हा अरे पर नको इथं नाक लावता कशाला? हा ए लवकर पुसून काढ, नाही तर वाळून जाईल आणि मग खरडत बसावं लागल.
हो ते बी खरंच आहे म्हणा.
हा मग
पुसतो बाबा. कुठं कुठं लागलंय, कुठं कुठं लागलंय, अख्खा अंग भरून टाकलंय. हे घ्या तुमचा कागद.
ए ए फेक फेक तिकडे फेक, तिकडे फेक.
काय हो, गाव इथून किती लांब आहे?
हा 1.5 लिटर.
हा, 1.5 लिटर?
हा होय.
अहो 1.5 किलोमीटर असेल.
मग एवढं कळतं ना, मग विचार कशाला राहिला मग?
हा तेही बरोबर आहे म्हणा. ह्याची सोय कुठे आहे का इथं?
ए तिकडं लांब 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 जायचं, बसायचं तिकडं.
लांब?
जवळ बसला ना तर मोडून टाकीन कंबार्ड.
हा, पण जवळ बसतो कोण कशाला?
हा
हा. तुका म्हणे बाबा जवळ बसू नका, जवळ बसू हो काय?
ए इकडे इकडे. हा भगवा झेंडा कोण नेणार? हा
तू झेंडा माझा नाही.
मायला त्या भगव्या झेंड्याला नाही म्हणतोस? हा थोत तुझ्या जिनगाणीवर. हा?
अहो दुसरा कोणतरी विसरला असेल.
अरे आजकाल सगळेजण भगव्या झेंड्याला इसरायला लागलेत. हा आता तू गुमान नेतोस का? हा तू तसं ऐकणार नाहीस.
माझा नाही तो,
तिकडे तोंड कर, तिकडे तोंड कर. हा बोल.
माझा नाही तो.
इन्कलाब इन्कलाब इन्कलाब.
जिंदाबाद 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 जिंदाबाद.
<laughs>
अरे तेरी तो ऐसी की तैसी. क्या रे कोंबडी के, अरे तू डबे से खेलता है, तू क्या डबा बाटली वाला है का रे?
नाही.
अरे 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 माफ करना, तू तो वारकरी लगता है. अरे बाबा गलती हो गया बाबा, ये ले ये ले ले ये ले ये ले बाबा, 1.25 रुपए ले, 1.25 रुपए ले बाबा, माफ करना मेरे को, माफ करना. किधर पंढरपुर से आए क्या?
नाही, भोकरवाडी.
वाकड़वाड़ी?
हा.
हट, मैं समझा तुम वारकरी है.
नाही, वारकरी नाही.
खाली बुकट तुमको 1.25 रुपए दिया ना?
हाँ.
चल मेरा 1.25 रुपए वापस दे, चल चल मेरा पाव वापिस दे.
पाव वापिस?
नहीं नहीं, पाव पडलेला वापिस दे.
मग घे ना तू, मला काय करायचं?
अच्छा लिया बाबा लिया.
हाँ.
नहीं क्या है, मैं समझा तुम वारकरी है.
वारकरी व्हायला अजून टाइम आहे मला. सध्या मी पोस्टमन झालोय. काय आहे, कुठलंच काम मला जमत नाही ना, म्हणून पोस्टमनची नोकरी पत्करली आणि या गावात आलो.
पोस्टमन?
हा.
अरे तू पोस्टमन है?
हा.
चल चल घर चल, घर चल.
कुठं चल?
अरे तेरे घर.
कुणाच्या घरी? हाँ?
अरे अभी तू मेरा शेजारी हो गया.
हाँ.
उसका क्या है, वो मेरा खोली है ना, वो मैंने पोस्ट खाते को भाड़े से दिया है.
हाँ. अच्छा, हाँ.
तो अभी मेरा शेजारी हो गया.
हा, मग शेजारी झालो.
हाँ, मैं अंडे वाला, तू डबे वाला.
हाँ. नाही, डबेवाला नाही, पत्रवाला.
पत्रे वाला.
हा.
ए बावला काय कुलाया?
हा. खेळले को बावला.
खेळने को?
बावला काय बाबा, पोरगे आहे, खरोखरीच आहे.
फिर? ये खरोखर का बच्चा है?
हा, जीवन बच्चा आहे. त्याला कमाल झाली बघ. हा?
अरे जीता बच्चा है.
हा.